नमस्कार सर्वांना. ऋषीपंचमीच्या दिवशी शेगावचे श्री गजानन महाराज समाधिस्थ झाले. या निमित्तानेची माझी ही भक्तिरचना श्री गजानन माऊली चरणी अर्पण करतो. ऋषीपंचमीच्या पवित्र दिनी अवतार कार्य संपविले. ऋषीपंचमीच्या पवित्र दिनी अवतार कार्य संपविले. श्री गजानन महाराज शेगावी समाधिस्थ हो जाहले. श्री गजानन महाराज शेगावी समाधिस्थ हो जाहले. भक्तवत्सल स्वामी गजानन सदा सर्वांचे करती रक्षण. भक्तवत्सल स्वामी गजानन सदा सर्वांचे करीती रक्षण. गजानन कृपेची अनुभूती येते. भक्त जे स्वामींना शरण येते. श्री गजानन महाराज शेगावी समाधिस्थ हो जाहले. शेगाव जाहले हो पुण्यक्षेत्र हे, घ्यावे श्रद्धेने श्री समाधी दर्शन. संकटातून तारण्या भक्तासी सद्गुरू श्री गजानन हो धावले. श्री गजानन महाराज शेगावी समाधिस्थ हो जाहले. माऊली कृपा असावी, लेखनी सदा गुरुसेवेत रमावी. कवी अरुणदासाच्या लेखनात स्वामी कृपेने भक्तिभाव हे आले. श्री गजानन महाराज शेगावी समाधिस्थ हो जाहले. श्री गजानन महाराज शेगावी समाधिस्थ झाले. गण गण गणात बोते, गण गण गणात बोते. श्री गजानन महाराज की जय.